अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील व विटा शहरात खबरदारी घेत कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आता विटा पोलीस सज्ज झालेत कायदा हातात घेणार घेणाऱ्यांना आता विटा उपभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांनी सज्जड इशाराच दिलाय विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये असलेल्या सर्व गावांमध्ये आपापल्या बीट अंमलदार यांनी पेट्रोलिंग व गस्त वाढवा प्रत्येक ग्रामीण भागात सतर्क रहा असा आदेश देण्यात आला तर वरिष्ठ पोलीस अधिकारी आता रस्त्यावर उतरल्यानं गावगुंड व टवाळखोरांची चांगली पळापळ पड़ झाली अचानक विटा शहरात गुरुवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास विटा पोलीस प्रशासनाचा फौज फाट्यासह रूटमार्च विटा शहरात काढण्यात आला हे सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या सह सा, सहाय्यक पोलीस निरीक्षक जालेंद्र पळे यांनी वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक सचिन माळी पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर पूजा येळेकर जयश्री कांबळे मॅडम ठवकेकर काळेसाहेब शेंडगेकर कंसेसाहेब सह मलदार व गृहरक्षक दल होमगार्ड सहभागी होते कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी शांतता राहावी याकरिता विटा पोलीस ठाणे पासून हे सर्व अधिकारी पायी रूट मध्ये सहभागी होत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते दोन तासगाव रोडने मुल्ला गल्लीतून आडव्या पेटीतून पाण्याची टाकी गांधी चौक कराड रोडनं क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याजवळून मॉडर्न हायस्कूल रोडनं फीड्स व मायनी रोडनं वनक्षेत्र अधिकारी कार्यालयापासून चौंडेश्वरी चौकातून सावरकर नगर चौक मार्गे खानापूर रोडने एसटी स्टँड समोरून ते पोलीस ठाणे येथेपर्यंत पर्यंत हा सदर रूट मार्च काढण्यात आला अचानक विटा पोलीस ठाणे गाडीचा सैराट वाजला आणि गावगुंडांची वा व रोड रोडरोमिंची धावपळ उडाली बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव